अबाबाबाबाबा, हे काय ऐकतंय? आता शाळा सकाळी नऊ पासून सुरू होणार, तेही येणाऱ्या नवीन सत्रापासून. ऐकूनच थक्क झाले ना? काही चिंता करू नका, कारण राज्यातील सर्व शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला आहे आणि येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्वच शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होऊन दुपारी तीन पंचावन्न वाजता सुटणार आहेत. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांचे आणि सुट्ट्यांचे नियोजनही बदलण्यात आलेले आहे. यामध्ये फजिती कोणाची नेमकी होणार आहे, विद्यार्थ्यांची, शिक्षकांची की त्या पालकांची, ते माहीत नाही. पण शालेय शिक्षण विभागाने लवकरच या वेळापत्रकाचा अंमलबजावणी करण्याचं ठरवलेलं आहे पुढील शैक्षणिक वर्षापासून. तेव्हा शालेय शिक्षण विभागाने जो काही परिपत्रक यानुसार काढणार आहे त्याचं स्वागत आहे शैक्षणिक क्षेत्रात आणि करावाच लागणार आहे. या बदलामध्ये शाळा सकाळी नऊ वाजता सुरू झाल्यानंतर नऊ ते नऊ पंचवीस म्हणजे या पंचवीस मिनिटाच्या वेळेत दररोज होणारा शालेय परिपाठ सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर पहिली तासिका जी असणार आहे ती अकरा वाजून पंचवीस पर्यंत चालतील. पहिला पिरियड संपल्यानंतर लगेच विद्यार्थ्यांना दहा मिनिटांची छोटी सुट्टी, दहा मिनिटांची छोटी सुट्टी देण्यात येणार आहे. म्हणजे ही सुट्टी अकरा पंचवीसपासून अकरा पस्तीस म्हणजे दहा मिनिटाची मिळणार आहे. त्यानंतर लगेच अकरा पस्तीसपासून बारा पन्नास या कालावधीत दोन तासिका घेतल्या जातील. त्यानंतर विद्यार्थ्यांना चाळीस मिनिटाची मोठी सुट्टी देण्यात येणार आहे आणि ही सुट्टी बारा पन्नासपासून एक वाजून तीस मिनिटापर्यंत असेल. त्यानंतर दुपारी दीड वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन तीन पंचावन्नपर्यंत तीन तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर पाच मिनिटे पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे दोनशे चौतीस दिवस निश्चित करण्यात आले आहे आणि त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक हजार आठशे बहात्तर तासिका तर सहावी ते आठवीसाठी एक हजार आठशे बहात्तर तासिका ठरवण्यात आली, तर नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार सहाशे अडतीस तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी दोनशे चौतीस तासिका राखीव असतील. त्यानुसार गणितासाठी तीनशे बारा तासिका राखीव असेल आणि विज्ञानासाठी एकशे ब्याऐंशी तासिका राखीव. तसेच कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी एकशे छप्पन्न तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा ताण कमी होणार आहे. दिवसभरात दोन सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासही होतील. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच म्हणजे पुढील सत्रापासून लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करीत आहेत. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याने अधिकारी सांगत आहेत. तर अशी मज्जा येणार आहे पुढील शैक्षणिक सत्रात, कारण सकाळी उठा उठा आणि पडा पडा आणि लगेच शाळा सुरू होणार आहे नऊ वाजता. नऊ वाजतापासून शाळा सुरू झाल्यानंतर तीन पंचावन्नला शाळा सुटणार आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाला खात्री आहे की विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आनंद मिळणार आहे या नवीन वेळापत्रकानुसार. विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा ताणसुद्धा कमी होणार आहे असा विश्वास शालेय शिक्षण विभागाने शालेय शिक्षण विभागाने असा विश्वास केला आहे. शालेय शिक्षण विभागांना याबद्दल खात्री आहे. तर चला सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, नवीन शैक्षणिक सत्रात सुरू होणाऱ्या नऊ वाजतापासून जी शाळा आहे त्याची पूर्वतयारी म्हणजे मानसिकता आतापासूनच तुम्ही तयार करा आणि अभ्यासाला मात्र कुठेही कमतरता करू नका. अभ्यास कराल तरच पुढे आपलं भविष्य उज्ज्वल कराल. तर मित्र हो, तुम्हा सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया एका नवीन माहितीसोबत पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.